हा सेवा पंधरवाडा आणि छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान ईज ऑफ लिव्हिंगचाच एक भाग आहे की ज्यातनं अनेकांच्या जीवनामध्ये आपण परिवर्तन आणणार आहोत. आज या ठिकाणी पांधन रस्ते हे सामान्य माणसाला कदाचित लक्षात येणार नाहीत, पण जो आमचा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला जेव्हा चिखलामध्ये आपली गाडी घेऊन, बंडी घेऊन, ट्रॅक्टर घेऊन जावं लागतं आणि त्यावेळी त्याची जी अवस्था होते ती अवस्था बघितल्यानंतर या पाणंद रस्त्यांचं पांदन रस्त्यांचं काय त्या ठिकाणी महत्त्व आहे हे महत्त्व आपल्या लक्षात येतं. आज ग्रामीण भागामध्ये आम्हाला लोक अनेक मागण्या करतात, पण सगळ्यात प्रमुख मागणी जर कुठली येत असेल तर ती शेत रस्त्याची, पाणंद रस्त्यांची मागणी ही अत्यंत प्रामुख्यानं येते. आणि वर्षानुवर्ष पाणंद रस्त्यांवरचं अतिक्रमण आणि त्याच्यावर होणारे वाद, हे सगळे वाद टाळण्याकरता एक नवीन पॅटर्न आता तयार झाला की ज्यामध्ये पाणंद रस्त्यांचं जी I S mapping हे आपण त्या ठिकाणी करतो आहोत आणि ते मॅपिंग करून तो प्रत्येक पाणंद रस्ता पुढच्या काळामध्ये आपण तयार करणार आहोत, जेणेकरून शेतकरी, गावकरी यांचे वादही संपतील आणि आमच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे जगताना सुलभता ही त्याच्या माध्यमातून निश्चितपणे मिळणार आहे.